33 किलो वजन गट नाव पुकारतोय, सर्वांनी तयार राहा. चला कुस्तीला प्रारंभ करा. यानंतर पृथ्वीराज धुमाळ आणि कार्तिक जाधव अशी कुस्ती होईल. पृथ्वीराज रेड काशूमध्ये या, कार्तिक जाधव ब्ल्यू मध्ये या. 33 किलो वजन गट Yashraj Badange Mandavgan red, Sagar Jadhav Navara blue, Rajvardhan Shingade Shingadwadi red, Utkarsh Nilak Mukhai blue, Prasad Bidgar Uralgaon red, Samarth Chormale Dhumalwadi blue, Atharva Kolpe Mandavgan red, Tanmay Thosar blue, Prashant Malgund red, Sarthak Kolpe blue, Rohan Gavhane red आणि धीरज रामगुडे ब्ल्यू. सर्वांनी तयार रहा. 33 किलो.
सुरेशजी गावडे चेअरमन विनंती असेल की प्रवेशद्वाराजवळ असलेल्या सर्व प्रेक्षकांना प्रेक्षक गॅलरीमध्ये बसण्याची विनंती करावी. बस भरू द्या खचाखच प्रेक्षक गॅलरी आणि लुटू द्या या सामन्याचा, या मल्ल कुस्ती स्पर्धेचा आनंद. प्रगतशील शेतकरी मधुकरजी पऱ्हाड आपण उपस्थित झाला तर या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं आपलं मनापासून मनपूर्वक स्वागत.
28 किलो वजन गटातील असणारी कुस्ती रितेश शिंदे आणि हरिश्चंद्र मुसळे यांच्यामधील. यानंतर पृथ्वीराज आणि कार्तिक तयार राहा. कब्जा घेतलाय हरीने, 5 गुणांची कमाई केली. होळी डाव पकड करण्याचा प्रयत्न होय. दरम्यान 30 सेकंदाची विश्रांती. सोडायचं पैलवान, चल वाजली की जायची. पृथ्वीराज आणि कार्तिक येऊन थांबा. पृथ्वीराज धुमाळ आणि कार्तिक जाधव येऊन थांबा. पिंपळे विरुद्ध नावरा अशी कुस्ती होईल. यानंतर 33 किलो वजन गटातील पहिली कुस्ती लागेल. Yashraj Badange red costume, Sagar Jadhav blue. तयार रहा लगेच. एकच कुस्ती आहे, त्यानंतर 33 किलोला प्रारंभ होईल.
पांडुरंगजी साकोरे माजी उपसरपंच आपलं या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं मनपूर्वक स्वागत.
पैलवान विशाल आप्पा धुमाळ आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत. तसेच त्यांच्या समोर आलेले पैलवान किरण फंड आपणही या ठिकाणी उपस्थित दाखवले, आपले सहर्ष असे स्वागत आणि हार्दिक अभिनंदन.
गुण फलक लाल 0 निळा 5, वजन 28 किलो. पहिल्या सर्व वजन गटातील पहिल्या फेरीला सुरुवात झाली. यानंतर एक कुस्ती होईल 28 किलो वजन गटातील आणि त्यानंतर 33 किलो वजन गटाला प्रारंभ होईल. कुस्त्या पुकारलेल्या आहेत, सर्वांनी कॉस्ट्यूम घालून तयार राहा, करून तयार राहा. Yashraj red, Sagar Jadhav blue, Rajvardhan Gade red, Utkarsh Nilakh blue, Prasad Bidgar red, Samarth Chormale blue, Atharva Kolpe red, Tanmay Thosar blue, Prashant Malgund red, Sarthak Kolpe blue, Rohan Gavhane red, Dheeraj Ramgude blue. अशा अनुक्रमे कुस्त्या होतील. 33 किलो वजन गट आणि त्यानंतर 38 किलो वजन गटाला प्रारंभ होईल.
अंकुशजी गावडे, बाळासाहेबजी साकोरे मनपूर्वक स्वागत. गुरुवर्य हनुमंतजी पऱ्हाड आपलंही या ठिकाणी या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं मनपूर्वक स्वागत.
चला कुस्ती करा. गुणफलक लाल 0 निळा 9.
पैलवान गणेश धुमाळ व तुषार फंड आपलेही हार्दिक असे स्वागत.
पृथ्वीराज आणि कार्तिक येऊन थांबा. म्हसे बुद्रुक या गावचा हरिश्चंद्र मुसळे. गुणफलक 9 काही आणि संपलेल्या कुस्तीमध्ये हरिश्चंद्र मुसळे ब्ल्यू कश्यपचा पैलवान, अभिनंदन. चला पृथ्वीराज कार्तिक लगेच वरती या. पृथ्वीराज कार्तिक चला.
हात वरती कर पृथ्वीराज धुमाळ, हात वरती कर.
कबड्डीच्या.
रेड काशोम पृथ्वीराज आलाय. कार्तिक.